नाशिकमध्ये आज मोदी आले होते. काल महाराजांचा जिरेटोप, आज शेतकऱ्यांची गांधी टोपी, रोज टोपी बदलणारा माणूस तुम्हाला देशाचा पंतप्रधान पाहिजे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारलाय. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय.
आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतानं, म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत सगळे. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, सत्तर हजार कोटीचा उपमुख्यमंत्री, तर मुख्यमंत्री कितीचा असेल? हे सगळे नकली संतानं तुम्ही, कारण तुम्हाला मोदीजी राजकारणामध्ये पोरच होत नाही. आणि म्हणून आणखीन एक त्यांनी एक नकली संतान मांडीवरती घेतलं, ते तर फारच निघालं वाह्यात. प्रफुल्ल पटेल, आज मोदीजी आले होते, माझ्यासमोर सगळे बसलेत, गांधी टोपी घातलेले शेतकरी दादा आहेत बहुतेक, हो ना रे? मी काल महाराजांचा जिरेटोप, आज माझ्या शेतकऱ्याची गांधी टोपी. रोज टोप्या बदलणारा माणूस हा देशाचा पंतप्रधान पाहिजे तुम्हाला? आणि प्रफुल्ल पटेलना सांगतोय की पटेल, तुम्ही वाटेल त्याच्या डोक्यात माझ्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. जरी तुम्ही प्रफुल्ल पटेल असलात तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल. आणि कोणाच्या डोक्यावरती ठेवता तुम्ही? मोदींच्या? काय पात्रता काय त्यांची माझ्या महाराजांच्या बरोबरी करायची? कुठे आहे त्यांची जरा तरी पात्रता आहे? जे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना आम्ही दैवत मानतो, त्यांचं राज्य कसं चालत होतं? कोणी महिलेवरती अत्याचार केला तर जिथल्या तिथे त्याचे हातपाय तोडायचे, मग तो रांझ्याचा पाटील असेल तर आणखीन कोणी असेल.
एका बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, सत्तर हजार कोटींचा उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री कितीचा असेल? ही सगळी नकली संतानं, कारण मोदीजी तुम्हाला राजकारणात पोरच होत नाहीत, म्हणून त्यांनी आणखी एक नकली संतान त्यांनी मांडीवर घेतलंय, प्रफुल्ल पटेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले. प्रफुल्ल पटेल तुम्हाला सांगतो, त्यांच्या डोक्यात आमच्या महाराजांचा जिरेटोप घालू नका. तुम्ही प्रफुल्ल पटेल असलात तरी महाराष्ट्रात तुम्हाला आपटेल. प्रफुल्ल पटेल काय बोलले, पुढच्या वेळी दक्षता घेऊ, म्हणजे तुम्हाला देखील कळलं नाही, त्याची पात्रता नाही. माझ्या सभेत शेतकरी आले कारण ती माझी माणसं आहेत. आज तुम्हाला मुंबईत रस्त्यावर आणलं, आता गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.